आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या भूमिकेचे भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांनी केले स्वागत. वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नुकतेच भाजीपाला मार्केट सुरू करण्यात आले आहे. मार्केट सुरू झाल्यापासून वडूज पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध झाल्यामुळे इतर बाजारपेठांच्या तुलनेत शेतकऱ्यांचा विश्वास कृषी उत्पन्न बाजार समिती वडूजवर वाढलेला आहे. मात्र या समितीच्या आवारामध्ये अनेक परगावचे मोठे शेतकरी आणि व्यापार लिलाव प्रक्रियेमध्ये सहभाग न घेता परस्पर कृषी उत्पन्न बाजार समितीला समांतरण यंत्रणा उभी करण्याचा प्रयत्न करत आहेत. अकलूज, कराड व इतर बाजारपेठेतून आणलेला मग कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवाजाच्या बाहेर खरेदीदार व्यापाऱ्यांना देत होते. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेतकऱ्यांच्या मालाचा दर जाणीवपूर्वक पाडण्याचा प्रयत्न केला जात होता. वडूज पंचक्रोशीतील भाजीपाला उत्पादकांच्या चुलीत पाणी ओतण्याचा चाललेला प्रयत्न स्वाभिमानी शेतकरी संघटनेने हाणून पाडला व त्यासाठी स्वाभिमानीची संपूर्ण फौज बाजारपेठेमध्ये उतरली. त्यांच्या जोडीला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दत्तात्रय पवार व उपसभापती विजय शिंदे यांनी मोलाची साथ देत परगावच्या व्यापाऱ्यांचा शेतमाल बाजार समितीच्या आवारात आणून प्रक्रियेमध्ये विकायला भाग पाडले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेल्या भूमिकेचे विविध भाजीपाला उत्पादक शेतकरी व खरेदीदार यांनी स्वागत केले. यावेळी सचिव दत्तात्रय नलावडे, व्यापारी संचालक संकेत महामने यांनी आवाराबाहेरील व्यापाऱ्यांना बाजारपेठेच्या आवारात आणले. बाहेरून शेतमाल घेऊन आलेल्या व्यापाऱ्यांनी या प्रक्रियेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल त्यांचा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, तालुका अध्यक्ष दत्तू काका घारगे, वडूज शहराध्यक्ष महेश गोडसे, उपाध्यक्ष हेमंत गोडसे, उंबरणी सोसायटीचे कार्यकारी व्हाईस चेअरमन रामचंद्र इंगळे यांच्यासह स्वाभिमानीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चला, मी पुढल्या वेळेला पोलीस स्टेशन घेऊन गाड्या जप्त करणार. तीन दिवस तुमच्या समोर गाड्या लावायला लावणार आणि माल सोडून जरी गेला तरी भेणार नाही. त्यांचे पैसे मी माझ्या खिशात देणार. आल्याचे आंदोलन करताना मी तसंच केलं होतं, माल सडवून झालेले पैसे दिले, पण ह्यांना डिस्टर्ब होईल, त्यांना गाळा दिलाय, अभिनंदन तुमचं. पण एक आहे, इथला वाटाणा असेल ना तर अकलूजचा वाटाणा आणून इथं माती माती सुतडा करायचा नाही. मार्केट बंद करायसाठी काय व्यापाऱ्यांची चाल आहे. इथला मालाचा उठाव उद्या एखाद्या आठवड्यात इथं नाही माल मिळू द्या, अडचण नाही. फक्त कोला बाहेरच्या व्यापाऱ्यांनी इथला मार्केटमधला माला नुकसान होऊ नये आमची इच्छा आहे.
बरोबर आहे, शंभर टक्के त्याला आम्ही सहमत आहे आणि आमचा प्रयत्न चालू आहे. यांनी बघितलंय तुमची गाडी किती वेळा धरून आणली आम्ही, सांगायचं तोंडाने किती वेळा आणली धरून?
हो. तीन वेळा.
तीन वेळा धरून आणली, तीन वेळा माल विकून दिला नाही.
तरी चौथ्या भर भरून झालाय.
नाही नाही ह्यांना दहा हजार रुपये फाईन केलता,
नाही, आज गाळा घेतलाय म्हणल्यावर
गाळा घेतला की
गाळा घेतला आज, गाळा घेतला आज नाही विकून देत यांना.
गाळा घेतल्या
अजय आहे तो काय घेतला ना तू तुझ्या गाळ्यापुढं काल माल कसा येईल?
आज त्यांनी माल टाकलाय गाड्यावर.
फक्त बाहेरचा मार्केटचा माल आला ना तर को इकून सुद्धा एक शेतकरी परत आणणार नाही माल इथं.
तुम्ही सुद्धा गाळवाला आहे, तुम्ही गाळवाली सगळी एक व्हा, मार्केट कमिटीवर प्रेशर टाका, आम्ही
अ बाबा,
हा, चालतंय.
येऊन देत नाही. तुम्ही मार्केट कमिटीवाले एक व्हा.
अ इकडे.
गाळं घेतलं तर बरं टिकलं पाहिजेत ना.
तुम्ही तीन वेळा मला कंप्लीट केली, तीन वेळा तुम्हाला काय अनुभव मिळाला?
हो, मी ती नाही, मी सांगितलं बाहेरची गाडी आली नाही पाहिजे, त्यांनी ती बाहेरच्या गाडी सगळी इथं आणल्या, वर आणल्या.
फक्त तुम्ही नुसतं पिकवायचं काम करू नका आणि झोपा घालवा शेतकरी, जरा जागे व्हा.
आ जरा साथ द्या.
एखाद्या प्रश्नावर मेसेज पडला तर थोडं जागं व्हा.
चालतंय,
ही काय आमचं एकट्याची मक्तेदारी नाही, तुमचा बी प्रश्न आहे.
बरोबर आहे.
तुमच्या माला जर माल मिळाला तुमचा, आज दहा पंधरा शेतकरी आमच्यावर उतरले तुमचं बरोबर आहे म्हणून तुम्ही बी उतरा, नुसतं पिकवू नका.
तुमचं दुकान चाललं पाहिजे.
त्याचा दर ही मार्केट बंद पडलं तर पुन्हा डोळ्याच्या माघारी माती होती एवढं डोक्यात ठेवा. तुम्ही शेतकरी म्हणून जरा आमच्या बरोबर या, आम्हाला आधार द्या. व्यापारी अंगावर यायला लागले तर आमच्या आम्ही भूमिका घेतोय म्हणून.
हो,
आता पुढल्या शनिवारपासून पोलीस स्टेशन घेऊनच उतरणार आहे रस्त्यावर.
चालतंय चालतंय.
तुम्ही फक्त या आमच्या बरोबर.
हो, या.
बबलू शेठ, काय तक्रार आहे तुमची? गेल्या वेळेला तुम्ही तक्रार केली, आता सगळ्या व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
ये या पुढे या.
तुम्ही बी जरा आम्हाला सहकार्य करा. तुम्ही मोठं बागायतदार आहे, मार्केटच्या प्रक्रियेत या जरा.
नाही नाही, काय झालंय, ही एकच नाही, सगळंच आणते. आता इथं जेवढं अजून एक.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.